तळोदा नगरपरिषदेसमोर उपोषण आणि आंदोलनाचा इशारा. नागरिकांचे विविध मागण्यांसाठी निवेदन. दीपक गोसावी. तळोदा शहरातील नागरिकांनी पाडवी हट्टी भागातील विविध समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी नगरपरिषदेला निवेदन सादर केले आहे. यामध्ये मुख्यत्वे पथदिव्यांची दुरुस्ती आणि वस्तीतील मटण मार्केटचे स्थलांतर, त्याचबरोबर कचरा गाडी व बैठकीसाठी बागडे या मागण्यांचा समावेश आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार पाडवी हट्टी भागातील LED दिवे मागील 3 महिन्यांपासून बंद आहेत. त्यामुळे नागरिकांना अडचणी येत आहेत. तसेच वस्तीमध्ये असलेले मटण मार्केट आरोग्यासाठी हानिकारक असून ते त्वरित स्थलांतरित करावे अशी मागणी जोर धरत आहे. विशेष म्हणजे 2018 साली मटण मार्केट हलवण्याचे लेखी आश्वासन नगर परिषदेने दिले होते, मात्र अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही असे निवेदनात नमूद करण्यात आहे. या मागण्या मान्य न झाल्यास येत्या 7 ऑक्टोबर रोजी तळोदा नगरपरिषदेसमोर उपोषण आणि आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला नगर परिषद प्रशासन आणि मुख्याधिकारी जबाबदार असतील असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. निवेदनावर वंश ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांनाही पाठवण्यात आले आहेत.